नगाव गावाजवळ विदेशी दारूने भरलेला ट्रक पकडला. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, त्रेसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. गोवा राज्यातून गुजरातकडे बेकायदेशीररित्या विक्रीसाठी नेत असलेला विदेशी दारूचा ट्रक नगाव गावाजवळ धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करून पकडला. या कारवाईत अंदाजे सुमारे त्रेसष्ट लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सतरा जून रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना खात्रीशीर माहिती मिळाली की गोव्यातून धुळे शिरपूर मार्गे एक कंटेनर गुजरातकडे विदेशी दारू घेऊन जात आहे. त्यानुसार पथकाने नगाव गावाजवळ सापळा रचून संबंधित कंटेनर थांबवला. तपासादरम्यान वाहनात नऊशे पन्नास box Royal Blue Malt whisky आढळून आले, ज्यांची अंदाजे किंमत एक्केचाळीस लाख चार हजार रुपये आहे. तसेच कंटेनरची किंमत बावीस लाख रुपये असून एकूण अंदाजे मुद्देमालाची किंमत त्रेसष्ट लाख चार हजार रुपये इतकी आहे. अटक करण्यात आलेले आरोपी सुधाकर माने वय पन्नास वर्ष राहणार सांगली आणि विनायक शिवाजी सप्ताळे वय सव्वीस वर्ष राहणार सोलापूर हे बेकायदेशीर दारू वाहतुकीत गुंतल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, प्रपोजल लेखक प्रशांत ताकाटे, अंमलदार police Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Rahul Sanap, Devendra Thakur व पोलीस कॉन्स्टेबल मयूर पाटील यांनी संयुक्तपणे केली आहे.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अ, अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने अ, नाकाबंदी लावली असता माहिती मिळा माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये अ, रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. अ, एकूण साडेनऊशे बॉक्स आहेत. एक्केचाळीस लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि बावीस लाखाचे कंटेनर, असा एकूण त्रेसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील अ, अ, तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केली.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.